बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शिक्षण आमच्या गरजेनुसार, शिक्षण आमच्या गरजेनुसार. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. We want justice, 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 we want justice.
General.
आणि तुम्ही तिथं देणारे
आणि सहा सर, हे मेन कॉपी तुम्हाला जे विद्यापीठांना
पक्षाच्या वतीनं पण संघटनेच्या दिलेल्या आहे आणि वैयक्तिक.
We want justice, we want justice.
चला उठा जरा, संपला विषय.
घेऊन घेऊन घ्यायचं का? सह्या घ्या पहिल्यांदा. असं असं हे करा. अरे बाबा. प्रश्न विचारणार.
घ्या या इकडे पुढे तुम्हाला. हो साखरे बुमला.
बोला की पहिल्यांदा कोणतरी.
बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शिक्षण आमच्या गरजेनुसार, शिक्षण आमच्या गरजेनुसार. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य.
नाही नाही, एकत्र सोबतच द्या सगळे, म्हणजे त्यांना पण.
असं थोडस असं सर का आणि मागून घ्या थोडस. हे पब्लिक सगळी सराउंडिंग आली पाहिजे सर.
तर ह्यात सगळ्याचे निवेदन आहे.
थोडस असं असं सर.
असं सगळेजण सारखं म्हणजे
असं या थोडस थोडस असं पाका, असं पाका.
स्प्लिट करा, दोन्ही बी दाखवा, दोन्ही दाखवा.
दोन्ही दाखवा.
नाही नाही.
असं दोन्ही दाखवा.
समोर या सरळ, इकडून या काही जण.
मागं थांबू नका कोण, पुढे या.
हम्म.
बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. शिक्षण आमच्या गरजेनुसार, शिक्षण आमच्या गरजेनुसार.
आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, मान्य करा. We want justice, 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 we want justice.
हो, साखर पुन्हा. नाही, आता कुठं गेलो तेच करायला लागलो येऊन लॅपटॉप.
समोर या सगळे, इकडून या काही जण.
त्याच्यावर पास होणार आहे का ठरणार आहे आता काय?
हं, चला.
आमचं आज आंदोलन करण्यासाठी येण्याचं कारण एवढंच आहे की आमचं पहिलं सेमिस्टर जे झालं ते मागच्या महिन्यात आमचा त्याचा रिझल्ट सत्तावीस तारखेला लागलेला आहे त्या आणि या महिन्याच्या पाच तारखेला दुसऱ्या सेमिस्टरसाठीचे फॉर्म सुटलेत आमचे. असा युनिव्हर्सिटीचा असं हे असतं की एक सेमिस्टर झाल्यानंतर नंतर तीन महिन्याचा काळ म्हणजे नव्वद दिवसांचा काळ असतो दुसऱ्या सेमिस्टरचा शिक्षणासाठीचा. त्यांनी तो न पूर्ण न करता आमच्या दुसऱ्या सेमिस्टरचे फॉर्म सोडलेले आहेत आणि आत्ता ह्या महिन्याच्या शेवटला किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात आमच्या दुसऱ्या सेमचं एक्झाम घेणार आहेत. तरी आम्हाला ह्याचा विरोध आहे. आमचं एक सेमिस्टर म्हणजे शिकवण्याचा एक कार्यकाल पूर्ण करून आमचं एक्झाम घेतले जावेत किंवा आमचं exam M C Q type घेतले जावेत, एवढी मग आमची मागणी आहे.
काय केलं आज? काय केलं?
आज आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी येऊन इथं कुलगुरूंना आवेदन देऊन इथं ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना आमच्या सगळ्या मागण्या स्पष्टपणे सांगितलेल्या आहेत. तरी त्यांनी आता आमचं सगळं म्हणजे मान मागण्या आहेत आमच्या त्या कुलगुरूंपर्यंत विद्यापीठापर्यंत पोहोचवाव्या, एवढी आमची विनंती आहे.
पुढचे काय
आणि ह्या या मागण्यांचा आमचा विचार जर केला नाही तर इथून पुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन इथं युनिव्हर्सिटीमध्ये केलं जाईल विद्यार्थ्यांतर्फे.
कसं माहिती आहे का सर, आमचं admission L L B three इयर्सचं आणि L L B pre law L L B first इयरचं admission मार्च एंडिंगच्या पर्यंत झालेलं आहे आणि आमच्या फर्स्ट सेमिस्टरच्या एक्झाम या ऑनलाईन पद्धतीनं मेच्या एंडिंगला झालेल्या आहेत आणि रिझल्ट जूनच्या अंतिम हे आठवड्यामध्ये लागलेला आहे आणि आता जुलैचा फर्स्ट वीक चालू आहे आणि आता एक्झामचे फॉर्म सुटलेले आहेत. तर आमचं असं विद्यापीठाकडे मागणी आहे आमची की सोलापूर आणि कोल्हापूर युनिव्हर्सिटी यांनी एक्झाम एम सी क्यू टाईपने घेतलेले आहेत आणि हायकोर्टाचा पण असा निर्णय आहे की सर्व विद्यापीठाच्या एक्झाम ह्या एक समान पद्धतीने झालेल्या पाहिजेत, पण आपलं विद्यापीठ हे कोणत्याही एक पद्धतीने घेताना दिसत नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे आज आम्ही इथं आंदोलन करून कुलगुरूंना घोर घेराव घालून या उपकेंद्रामध्ये आम्ही यांना निवेदन दिले. याच्यापुढे जर अशा पद्धतीने जर एक्झाम डिस्क्रिप्टिव्ह जर झाली तर आम्ही आंदोलन करू तीव्र.